सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा
अनंत_राऊत सर, ज्यांच्या भेटीला आपण आज आलेलो आहोत आणि ही महाराष्ट्राची वेगळी परंपरा, एक विचार देण्याची परंपरा जी आहे, संत परंपरा, सांप्रदायिक परंपरा जपण्याचं काम राऊत सरांच्या माध्यमातून होतं आहे. खरं तर महाराष्ट्रभरामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम सरांचे सध्या होत आहेत आणि मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा ही जी गझल आहे त्याचे ते मूळ कवी, लेखक आहेत, गझलकार आहेत. या महाराष्ट्राच्या मातृभूमीमध्ये खरं तर एक आगळा वेगळा विचार देण्याचं काम सध्या सरांच्या माध्यमातून होतं आहे. आणि आज त्यांच्या भेटीला खास त्यांच्या वडिलांची प्रकृती पाठीमागे बरी नव्हती ते आम्हाला समजल्यानंतर बऱ्याच दिवसाचं यायचं यायचं चाललेलं होतं, परंतु आज विनायकदादा, मी व विनायकदादांचा परिवार या ठिकाणी आज व्याहाळा या ठिकाणी आलेलो आहोत. दादांची भेट झालेली आहे. हा अप्रतिम क्षण खरं तर मला महत्त्वाचा वाटतो आणि दादांकडनं एक त्यांच्या गझल कविता आपण ऐकणार आहोत. तर आमची विनंती असेल दादा की जिंदगीभर राधिकेच्या आत काना राहतो त्या ओळीपासून आपण सुरुवात करूयात.
त्या काय दोनच ओळी आहेत त्या की प्रेम होते जीव जडतो बस उखाणा राहतो, जिंदगीभर राधिकेच्या आत काना राहतो.
वा वा.
प्रेम होते जीव जडतो बस उखाणा राहतो, जिंदगीभर मग राधिकेच्या आत काना राहतो. खरं त्या दोनच ओळी माझ्या होत्या त्यावेळेसच्या आणि त्याला जोडून मी काही गझला घेतल्या होत्या. तर तुला असं वाटलं की बुवा ती अख्खीच्या अख्खी गझलच माझी तयार झाली, पण तसं काही नाही आहे, ते त्या दोनच ओळी होत्या माझ्या.
महाराष्ट्रभर या शब्दांचं वेड आता लागलेलं आहे, जसं की मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आणि त्याचबरोबरीने दुसऱ्या गझल देखील आहेत ज्या महाराष्ट्रभरामध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत. या तरुण पिढीला जास्तीत जास्त आवडलेली गझल ही मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आणि सध्याच्या परिस्थितीवर भाष्य करणारी गझल म्हणजे गझल कविता आपली भोंगा वाजलाय. त्यापैकी एखाद्या दोन चार ओळी आमच्या प्रेक्षकांसाठी.
कोणत्या कविता घेऊ?
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
वा.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा.
वा,
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला.
क्या बात है,
शेवट. हे दक्षिणेकडं पाय करा आणि उत्तरेकडं पाय करा, मला जाळताना कसं ठेवा. खरं तर मैत्रीसाठी या पुराणातल्या कथांची दादा गरज नाही. एक छोटासा मला मेसेज आला, एवढा व्हायरल केला पोरांनी की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूँ, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगा कर कहा अबे पगले फिर जला ही क्या है.
क्या बात है, वाह वाह.
जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा.
आहा,
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा,
तो तुझ्यासारखा मित्र हसायला हवा, तो तुझ्यासारखा.
गारव्यास. क्या बात.
खरं तर महाराष्ट्रामध्ये एक जबाबदारीचं काम, प्रबोधनाचं काम जे संतांनी केलेलं आहे, वारकरी संप्रदायानं केलेलं आहे, राष्ट्रसंत गाडगेबाबांनी केलेलं आहे, त्याचबरोबर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलेलं आहे. ते काम कुठेतरी प्रत्येकाच्या मनापर्यंत जावं, तो विचार प्रत्येकाच्या मनात रुजावा म्हणून दादा प्रयत्न करतायत. दादा, मला वाटतं की आता महाराष्ट्रभरामध्ये कार्यक्रम झालेत, मला वाटतं महाराष्ट्राबाहेर पण कार्यक्रम झालेत, आणि साहित्यिक म्हणून, एक लेखक म्हणून एक जबाबदारी आता वाढलेली आहे, मला तरी वाटतं की साहित्यिकानं आरसा दाखवणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर त्या संदर्भात काय सांगाल बरं, की साहित्यिकानं समोरच्याला आरसा आज दाखवण्याची गरज आहे किंवा नाही?
नाही, खरं तर काय आहे की बुवा प्रत्येक साहित्यिकाचं एक काम आहे की पहिल्यांदा स्वतः आरशात बघणं आणि पहिल्यांदा आपला चेहरा स्वच्छ करणं आणि आपलं जर चेहरा स्वच्छ असेल तर कुणाला तरी सांगणं. त्याच्यामुळं मी आयुष्यभर एक विद्यार्थी आहे, मी शिकत असतो बऱ्याचशा गोष्टी, पण तरीसुद्धा काही काही ठिकाणी जी लोकं स्वतःच समाजाचा आरसा आहेत, बरोबर आहे का, त्यांना काहीतरी गोष्टी सांगणं गरजेचं आहे. जसं मी मध्ये लिहिलं होतं एकदा की घे तुझा आकार.